महाराष्ट्रात सर्वांसाठी घरे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक मोठी योजना आखण्यात आली. तर आज आपण ज्या सरकारी ठरावावर ही संपूर्ण योजना उभी आहे तोच मुळातून समजून घेणार आहोत. याच ठरावाने या मोठ्या अभियानाची दिशा ठरवली.
हे शब्द थेट सरकारी ठरावातले आहेत आणि हीच ती मूळ संकल्पना आहे ज्यावर ही संपूर्ण योजना उभी आहे. देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होताना प्रत्येक कुटुंबाला एक सुरक्षित, पक्कं घर मिळावं हे या योजनेचं सगळ्यात मोठं उद्दिष्ट होतं.
आता बघा, स्वप्न खूप मोठं आहे, घोषणाही मोठी आहे, पण ती प्रत्यक्षात आणण्यासाठी एक ठोस आराखडा लागतो. तर मग हे स्वप्न वास्तवात आणण्यासाठी सरकारनं नेमकी काय रचना तयार केली आहे, चला बघूया.
ही योजना प्रामुख्याने चार वेगवेगळ्या मार्गांमध्ये विभागलेली आहे आणि प्रत्येक मार्ग हा वेगवेगळ्या परिस्थितीतल्या आणि वेगवेगळ्या गरजा असलेल्या नागरिकांसाठी तयार करण्यात आलाय.
पहिला मार्ग आहे आहे तिथेच पुनर्विकास, म्हणजे झोपडपट्ट्यांच्या जागीच नवीन पक्की घरं बांधायची. यासाठी केंद्र सरकारकडून 1 लाख आणि राज्य सरकारकडून 1 लाख रुपयांचं अनुदान मिळतं. यामुळे होतं काय की कुटुंबांवरचा आर्थिक भार खूपच कमी होतो.
दुसरा मार्ग आहे कर्ज संलग्न अनुदान. समजा घर खरेदी करायचे किंवा बांधायचंय आणि त्यासाठी कर्ज घेतलं तर त्यावर सरकार व्याज अनुदान देतं. म्हणजे 6 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावर तब्बल 6.5% व्याज अनुदान, तेही 15 वर्षांसाठी. यामुळे दर महिन्याला हजारो रुपयांची बचत होऊ शकते.
तिसरा पर्याय भागीदारीचा आहे. इथे सरकार आणि खाजगी बिल्डर्स एकत्र येऊन परवडणाऱ्या घरांचे मोठे प्रकल्प उभे करतात. अट फक्त एकच, की त्या प्रकल्पातली किमान 35% घरं ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राखीव असावीत. अशा प्रकल्पांना प्रत्येक घरासाठी केंद्राकडून 1.5 लाख आणि राज्याकडून 1 लाख रुपयांची मदत मिळते.
आणि चौथा मार्ग म्हणजे वैयक्तिक घर बांधणीसाठी थेट अनुदान. म्हणजे जर एखाद्या पात्र कुटुंबाकडे स्वतःची जागा असेल तर त्यावर घर बांधण्यासाठी केंद्र सरकार 1.5 लाख आणि राज्य सरकार 1 लाख रुपये असं थेट आर्थिक सहाय्य देतं.
ओके, तर आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी नेमके नियम आणि अटी काय आहेत? कोण पात्र ठरू शकतं?
काही महत्त्वाचे नियम आहेत, ते आधी समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे कुटुंबातल्या कुणाच्याही नावावर संपूर्ण भारतात कुठेही पक्कं घर नसावं. आणि दुसरं म्हणजे घराची नोंदणी ही महिलेच्या नावावर किंवा पतीपत्नीच्या संयुक्त नावावर करण्याला प्राधान्य दिलं गेलं आहे.
या योजनेची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे राज्याने आपल्या उत्पन्नाच्या मर्यादा थेट केंद्र सरकारच्या नियमांनुसारच ठेवल्या आहेत. यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 3 लाखांपर्यंत आणि अल्प उत्पन्न गटासाठी 3 ते 6 लाखांपर्यंतची अशी स्पष्ट आर्थिक मर्यादा निश्चित झाली आहे.
बरं, एवढी मोठी योजना कागदावर तर आली, पण तिला जमिनीवर उतरवण्यासाठी एक मजबूत आणि सुनियोजित यंत्रणा लागते. तर मग ही सगळी यंत्रणा चालवतो कोण? चला बघूया.
ही रचना अगदी स्पष्ट आहे. बघा, सर्वात वरती आहे राज्यस्तरीय समिती, जी फायनल अप्रुव्हल देते. मग येतं राज्य अभियान संचालनालय, जे निधी आणि प्रगतीवर लक्ष ठेवतं. प्रस्तावांची तांत्रिक छाननी करण्याचं महत्त्वाचं काम हाडा करतं आणि कर्जाचं आणि अनुदानाचं सगळं गणित बँकर्स समिती सांभाळते.
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या भागीदारीतून चालते. म्हणजे हे एकट्या केंद्र सरकारचं किंवा फक्त राज्य सरकारचं काम नाहीये. केंद्र सरकार धोरण आणि मुख्य निधी पुरवतं, तर राज्य सरकार त्याची स्थानिक पातळीवर अंमलबजावणी, अतिरिक्त निधी आणि प्रत्यक्ष कामावर देखरेख ठेवतं.
आत्तापर्यंत आपण योजनेचे वेगवेगळे भाग पाहिले, ती कशी काम करते ते पाहिलं. पण हे सगळं एकत्र जोडल्यावर एक मोठं चित्र काय दिसतं? या योजनेचा व्यापक अर्थ काय आहे?
हा 51चा आकडा खूप महत्त्वाचा आहे. का? कारण सुरुवातीला योजनेचे जे चार मार्ग आपण बघितले, त्यातले तीन मार्ग महाराष्ट्रातल्या ह्याच 51 शहरांमध्ये लागू करण्यात आले होते. यात मुंबई, पुणे, नागपूरसारख्या मोठ्या शहरांपासून ते सावंतवाडीसारख्या शहरांचाही समावेश होता. म्हणजे आपण ज्या सरकारी ठरावाबद्दल बोलतोय तो फक्त एक कागद नाहीये, तर तो एका मोठ्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी तयार केलेला एक अधिकृत रोडमॅप आहे. प्रत्येक घराचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेनं टाकलेलं हे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
ही शेवटची स्लाइड आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते, की कागदावर एक उत्तम योजना तयार करणं आणि ती प्रत्यक्षात लाखो लोकांपर्यंत यशस्वीपणे पोचवणं या दोन टोकांमध्ये खरं आव्हान काय असतं?